नमस्कार मित्रांनो, अंशतः अनुदानित शाळेसंदर्भामध्ये अतिशय गुड न्यूज आहे. अंशतः अनुदानित शाळेसंदर्भामध्ये ज्या पत्राची आपण अगदी आतुरतेने वाट पाहत होतो ते पत्र आज निर्गमित करण्यात आलेलं आहे. प्राथमिक शिक्षक संचालनालयातर्फे हे पत्र निर्गमित करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, काय आहे पत्र आपण नेमकं जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर अशाच लेटेस्ट आणि महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर जाणून घेऊया नेमके काय आहे पत्र. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षक संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मध्यवर्ती इमारत, पहिला मजला, डॉक्टर अनी बेझंट मार्ग, पुणे. तर पत्र आहे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचे. प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद सर्व शिक्षण निरीक्षक पश्चिम दक्षिण उत्तर बृहन्मुंबई. आणि पत्राचा विषय आहे राज्यातील खाजगी विनाअनुदानित व अंशतः अनुदानित शाळा व तुकड्या व त्यावरील कार्यरत शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांना टप्पा अनुदान मंजूर करण्याबाबत अतिशय महत्त्वपूर्ण पत्र आहे. मित्रांनो, जवळपास आठ पेजेसचं हे पत्र आहे. तुम्ही ते पाहू शकता. आपण या संदर्भातला शासन निर्णयाचा अभ्यास केलेला आहे. जवळपास भरपूर जे काही मुद्दे आहेत शासन निर्णयामध्ये ते मुद्दे या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी या मुद्द्याचा अभ्यास करू शकता. मित्रांनो, हे पत्र तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि आता वाढीव वीस टक्के संदर्भामध्ये हा जो आपला मार्ग आहे तो मार्ग या ठिकाणी या पत्रानिशी मोकळा झालेला आहे. मित्रांनो, हे पत्र तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन वाचू शकता आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथे पाहू शकता तुम्ही शरद गोसावी, शिक्षण संचालक, प्राथमिक शिक्षक संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे आणि डॉक्टर महेश पालकर, शिक्षक संचालक, शिक्षण संचालक, प्राथमिक व माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचे हे पत्र आहे. अशा पद्धतीने ही एक अंशतः अनुदानित शाळेसंदर्भामध्ये अतिशय महत्त्वाची आणि गोड बातमी आहे. भेटूया पुन्हा एकदा, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.